कोल्हापूर जिल्ह्यातील Madhache gav patgaon हे एक निसर्गसंपन्न असं गाव आहे. या गावातून वाहणारी ही नदी, त्यासोबतच घनदाट जंगल आणि या सगळ्यांसोबत मधमाशा. या मधमाशांमुळं या भागातील शेती पीक उत्पादनात मोठी वाढ होत आहे. पण त्याबरोबरच नवीन उद्योजक होणाऱ्या नवीन बेरोजगार तरुणांना या गावात रोजगार देखील उपलब्ध झालेला आहे. पाटगावला भेट दिली असता आम्हाला या गावातील इंजिनियर असलेल्या विद्या कांबळे यांची भेट झाली आणि त्यांनी मधमाशा पालनास सुरुवात केल्याबाबत सविस्तर माहिती आम्हाला दिली. मेकॅनिकल इंजिनियर असलेल्या या विद्या कांबळे पाटगाव या गावाजवळच त्यांचं गाव आहे. मेकॅनिकल इंजिनियरचं शिक्षण घेतलेलं असताना देखील जंगलातील या मधमाशांबाबत त्या अत्यंत माहिती देताना तल्लीन होतात आणि म्हणूनच त्यांनी हा व्यवसाय म्हणून आता आपला एक वेगळा ठसा या भागात तयार केलेला आहे. मधमाशा पालन आणि शुद्ध मधाचं उत्पादन हे विद्या कांबळे यांच्या व्यवसायाचं वैशिष्ट्य आहे. त्यांनी या व्यवसायाबाबत आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, नवतरुणांपर्यंत पोहोचवायला विसरू नका.
नमस्कार, माझं नाव विद्या महादेव कांबळे. मी मधाचे गाव पाटगाव शेजारी आमचं अंतुर्ली गाव आहे, तिथली रहिवासी आहे. मी सध्या सातेरी मधमाशी पालन व्यवसाय करते. माझ्या एक 40 पर कॉलन्या आहेत आणि सीझनला 2 वेळा मी बी रेअरिंगचं प्रॅक्टिस करते, प्लस मधाचं प्रोडक्शनही घेतो आम्ही. तर वर्षाला एक 200 किलो मध आणि एक 50 भर नवीन डिव्हिजनच्या कॉलन्या असं सध्या चालू आहे.
सातेरी जातीच्या मधमाशीतून कमीत कमी 3 किलो, जास्तीत जास्त 15 किलो एका बॉक्समधून उत्पन्न निघतं.
वर्षाला.
आणि इथला लोकलचा रेट मधाचे गाव पाटगावच्या प्रसिद्धीमुळं 1000 रुपये पर kg झालं आहे. आणि त्याचबरोबर कारवी हे एक जे फूल आहे 7-8 वर्षानं फुलणारं, त्या मधाचंही प्रोडक्शन आम्ही घेतलं आहे. त्याचाही रेट आता 3000 रुपये पर kgनं जातो आहे. आता आमच्या इकडं सीझनल फ्लोरा आहे. जूनपासून ऑगस्टपर्यंतचा स्लॅक पिरियड चालू होतो आहे. स्लॅकनंतर गवर म्हणजे तेरडाचं फ्लॉवरिंग यायला चालू होते. मग कॉलन्या ड्रोन लावायला चालू करतात. त्यावेळी आपण नवीन वसाहती बनवू शकतो. त्याच्यानंतर ऑक्टोबरपर्यंतचा हा फुलोरा राहतो. सप्टेंबरला कारवी येते. ऑक्टोबरमध्ये आता इथून नोव्हेंबरला बुरंबी, नंतर डिसेंबरचा पिरियड स्लॅक राहतो. नंतर जानेवारीपासून परत नवीन सीझन चालू होतो आहे. जानेवारीला रानपेरवीचा फ्लोरा यायला चालू होतो आहे. त्यावेळी पण आपण चांगल्या प्रमाणात डिव्हिजन घेऊ शकतो. त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारी मार्चला जांभळीला मधाचं प्रोडक्शन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो आहे. आणि त्याच्यानंतर लागोपाठ 3 महिने सरळ फ्लोरा राहतो, म्हणजे ऐन, नाना, सोनवेल आणि कुठला.
मोठ्यानं थोडा आवाज.
माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंग नंतर काय झालं की लॉकडाऊन पडलं, त्याच्यामध्ये इथून <laughs> कॉलेजकडं जाण्याचे जरा वाहतुकीचा प्रॉब्लेम झाला. मग त्यानंतर घरी बसून काय करायचं, तर हा घरचाच जोड व्यवसाय चालू केला. त्याच्यातून आवड निर्माण झाली. मग जर आपण व्यवसाय करतोय तर त्याचं बेस पक्का पाहिजे. यासाठी मी 1 महिन्याचं CBRTIचं ट्रेनिंग घेतलं. त्यानंतर परत पुढच्या वर्षी मग 15 दिवसाचं महाबळेश्वरचं केंद्र चालकचं ट्रेनिंग घेतलं. आणि त्यानंतर मला बऱ्यापैकी आता प्रॅक्टिकलीही जमतं आहे. कॉलनीचं कंडिशन काय आहे, काय करायला पाहिजे, रिक्वायरमेंट बऱ्यापैकी सगळं आता कळतं आहे. आणि.